हाय, नमस्कार आमच्या सगळ्यांनी, सगळ्या भावा आणि बहिणींना. तर पाऊस कुणा कुणाच्या गावाला भाऊ बहिणींना? झालं का नाही जेवण? पावसाची मजा, भाकरी कालवण खाल्लं का नाही? हो का, आता पावसात अयो म्या कपडे बी नाही तर घरात ठेवली, सगळी कपडे भिजली. सारं पावसात कापड चोपड भिजली. कसं काय व्हायचं? होऊ द्या, जसं होईल तसं होईल. सगळी कपडे भिजली आता माझी. बघ ना, आता टावेल सुद्धा नाही राहिला. लय वार कावदान पाऊस पाणी चालू झालाय. तर चला म्हणला पावसाच्या मोसमचा व्हिडिओ. टोम्या बसलाय. मोसम काय म्हणतात, बादल बरसा बिचोली, सावन को पाणी, साऱ्या घरात पाणी आलं या पाणी, साऱ्या घरात पाणी. काय भांडी तीन लय गाराडा पडलाय घासाचा. हे दिसतंय का किती झालाय पसारा असार? असू द्या. हो. लय पाऊस भाऊ बहिणी. अगं बाया, गार सुटलंय लय. नाही बाया जमायचं बाहेर जायला. चांगला शितोडा आला दोडा. एक सारं वल वलच करून टाकलं. बघ, माझे तर साऱ्या रानात भांडी न कपडे पेरले ते. <laughs> असू दे, काय करायचं मग? परपंचा परपंचा केल्यावर असंच होतं. लय विचार नाही करायचा परपंचाचा, हा, नाही तर डोक्यावर परिणाम होतो. दाखवते तुम्हाला बाहेर कस काय पाऊस चाललाय भाऊ बहिणीनं. वार कावदान बी लय चाललंय बर का, वार कावदान. बघा कस काय पाऊस. एकच मिनिट हा. हो का, टोम्या बसला इथं. हे आत्याने खम घेतलंय माझ्याकडे जंपरासाठी, पण लाईटच गेली. मी तिला म्हणलं काय मी जम्पर काय शिवणार नाही. ती खम घेऊन बसली, माझं जम्पर शिवून दे. हो का, लय वारण तीन सुटलंय ना. लय पाऊस लय नाही म्हणजे त्यातली त्यात एवढा बी नाही आला बर का. उगाच लय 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 म्हणून मोठा केला. चाललाय आपला मापात, येतोय झिमझिम. आता आखाड श्रावण पाळ्या चालू होते, आखाडी पाळ्या. आणि हो का माझी राडा घरात, लय राडा पडलाय. असू दे, सोक सारं पाणी आलं घरात आहे का. ही पाऊस इकडचा मोकळा आहे ना ही, त्याच्यामुळं पाऊस घरात.
असू दे, येऊन द्या. तर कस काय चाललाय भाऊ बहिणीनं पाऊस बघितला ना बाहेर? तुम्हाला सांगती, आता आता जेवत होतो आम्ही, भेटायला आलं तर फॅन. फॅन म्हणजे होय आत्या, फॅन कसं होतं बघितलं ना तू? हा, फॅन म्हणजे आपली व्हिडिओ बघणारी आता भाऊ बहीण म्हणून जमणार नाही. आजोबा होता, आजोबा, दोन आजोबा आलत भेटायला, पण मी व्हिडिओ नाही काढला बरं का. त्यांना वाटत असेल पूनमताईने व्हिडिओ काढावा. पूनमताईच म्हणत होती व मला, मला उगाच वाटलं व आजोबांनी पूनमताई म्हणायचं म्हणल्या होय. पण आलती भेटायला, ती मला म्हणले पूनमताई तुम्ही व्हिडिओ टाकत नाही, काय काय झालंय काय नाही? म्हणलं थांबा म्हणलं आजोबा, थोड्या कामात होती. आता म्हणलं येत्या रेग्युलर वेळ काय म्हणतात कामात, म्हणजे कशाची काम नाही, मी जास्त नाही लोड घेत कामाचा. आता पोरींच्या शाळा ही भरायच्या होत्या ना, त्याच्यामुळं थोडा ताण घेतला व, बाकी दुसरं काय नाही. तर म्हणलं चला आता बरेच भाऊ बहीण भाऊ मी व्हिडिओ नाही टाकले की मला काय म्हणत असतात, पूनमताई तुम्ही व्हिडिओ टाकत नाही, व्हिडिओ टाकत नाही, दिवसात एक तरी व्हिडिओ टाका. आता ते एक व्हिडिओ बनवायलाच टाइम भेटाना का. तरी मी काय काय टायमाला काय करते माहितीये का, संध्याकाळचा व्हिडिओ अपलोड करते. पण संध्याकाळचं काय होतं, काय काय भाऊ बहीण दिवसभरच व्हिडिओ म्हणजे आपलं दिवसभरच व्हिडिओ बघण्यात डाटा संपतो, त्याच्यामुळं संध्याकाळी मग पूनमताईचा व्हिडिओ आल्यावर तुम्हाला माहितीच होत नाही ना की पूनमताईनं व्हिडिओ टाकलाय म्हणून, त्याच्यामुळं फॉल्ट होतो. काय टायमाला माझं व्हिडिओ संध्याकाळचं येते तर त्याच्यामुळं काय कोणाचा कधी डाटा संपतो, त्याच्यामुळं काय काय भाऊ बहिणीला माहिती होत नाही पूनमताईने तुमच्या व्हिडिओ टाकल्यात म्हणून. तर म्हणलं चला लय आठवण येते भाऊ बहिणीला, तर म्हणलं व्हिडिओ टाकावा. तर हो का घरात बसली होती, पाऊस पाऊस तर चाललाय बाहेर. आज जरा मनाव घेतलंय पावसाने, आज एकादस आहे. हा एकादस आहे, मी काय उपास तापास करत नाही. आत्या मला डबावर खिचडी घेऊन आली होती, होय डबावर खिचडी घेऊन आली ती, मग खाल्ली मी बी खिचडीन, काय मागचा पुढचा विचार नाही करता. आणि आता बघा पावसाचं निवांत बसलोय घरात. आता पाऊस येत होता घरात म्हणून खिडक्या लावल्या ते मी, लाईट बी गेली. आता तिला जायचंय कुठेतरी लग्नाला, त्याच्यामुळे ती मला म्हणती जम्पर शिवून दे. त्याला म्हणलं थांब म्हणलं देते शिवून, थांब म्हणलं जरा, अगं येईल पाणी आत घरात.
एवढा चालला काय तुला?
हा अगं चांगला चाललाय, पाणी पाणी झालंय म्हण, बाहेर जाऊन बघ की तू जरा.
गच भरलं काय आभाळ झालंय.
हा गाळ झालाय, गाळ आबाळाचा.
तर जेवण करत होतो भाऊ बहिणींनो, ज्यावेळेस ती भेटाय आली आपली, म्हणजे व्हिडिओ बघणारी आपली भाऊ बहीण, त्यावेळेस म्हणजे आजोबा, दोन आजोबा आलत भेटायला, पण मी काय व्हिडिओ टाकला नाही बरं का. चहा पाणी झाला, त्यांच्या बी एकादशी होत्या, उपास होता, आणि मग चहा पाणी केल्या. भारी वाटलं त्यांना भेटून, त्यांना बी भारी वाटलं. त्यांची तिसरी वेळ भेटाय यायची आहे, त्यांनी मागं आलती वाटतं त्यावेळेस <coughs> घरी काय मी नव्हती. <coughs> खोकला मरायला लागली व खुकून खुकून, गोळ्या खाऊन बी काय व्हायना, काय करू, लय गोळ्या खाल्ल्या. तुझ्या दुःख तुला, माझं दुःख मला. तुझा ठणाकतोय पाय, माझं ठणाकतय नरड. खुकून खुकून बारगाड्याना बारगाड्यावर आल्या, एवढा खोकला. अगं रातभर जीवाला झोप नाही, कुणाला सांगू.
काय बाई सांगायचं तुम्हाला.
गोळ्या खाऊन बी फरक पडना. आता ते आल्याच मसर आलं दुनिया दारीन करतीया, काय नाही आलं गेलं सगळंच गेलं. <clears throat> तर आता पुरी येत्यालाच बरं का भाऊ बहिणीनं. आता ती 2-3 वाजत आल्यात, शाळेत 4-5 वाजता येत्याल. आता पिया ती काय मग असं इकडे येऊन जाऊन शाळा असली का नाही की मग या पावसा पाण्याचं लय डोक्याला टेन्शन असतं. आता हॉस्टेलला होत्या ना पुरी, त्यावेळेस टेन्शन नव्हतं पावसा पाण्याचं, पण आता पावसा पाण्याचं टेन्शन वाढायला लागलंय. आता दोन पुरी हिथंच आहे त्या गावात, पिया आहे, म्हणजे पियाला एसटीने जावं लागतं, पिया जाते एसटीनं, तर एसटीनं काय हिथंच उतरल आहे ना, पण त्या दोनला आणायला जावं लागल.
हम्म.
पावसाच्या दिवसात लय डोक्याला कुटाणा. पेपरला बसल्या त्या मंथनच्या, त्या पोरीला तर मरणाचा अभ्यास, त्या मोठ्या पोरीला साऱ्या वह्याच मांडून ठेवती साऱ्या भोवताली मोठ्या पोरीला.
हा कसलं काय कसलं काय अयो.
पिऊला लय दहावीचा अभ्यास, कळाना तिला कोणचं लिहावं कोणचं ठेवावं, काय सांगायचं हाय ते बरं आहे. पण आता चला, शाळा म्हणल्यावर अभ्यास करावाच लागतो. जसं संसार म्हणलं की काम करावं लागतंय, तसं शाळा म्हणलं तरी आता किती भांडणं तणणं झाले तरी काम केल्याशिवाय मार्ग आहे का. आता सकाळी मी एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यावर आमचं सासरं हाका मारत होतं की पियाला की एसटी जाईल एसटी जाईल. तर त्याच्यावर बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की दाजी आहे दाजी आहे. आता दाजी जरी समजा असला तरी दाजीला दडवून ठेवायचं कारण काय येतंय? होय आते,
का मग?
दडवून ठेवायचं कारण काय येतंय? का म्हणून ठेवू दडवून मी? का काय दडवून काय महाग लागून आली मी का पळवून आणलाय नवरा तवा त्याला दडवून ठेवू? सांग बरं तू, हा खरं का खोट आहे?
अयो. खरं.
चार माणसात मी लगीन लावलंय त्याच्या बरं, नांदाय आली त्याच्या घरी, दांडा दुडपा करून बडबड करून भांडून त्याच्या बरं परपंचा करते नवऱ्या बरं, आणि त्याला दडवून ठेवन का मी?
का ठेवण दडवून? कारण काय? चार माणसं, चार नव्हती, बरेच लय टेम्पो भर माणसं होती. ते मोठा कोणता टेम्पो म्हणतात त्याला?
नाही सर.
आयसर, आयसर भरून होती. राहिली सायली आखी वस्ती होती आमची. लग्नाला का नव्हती? भात भाजी खाऊन गेल्या सगळी, लगीन लावून अक्षदा टाकून. का पळवून आणलाय बाई तवा त्याला दडवून ठेवू नवऱ्याला मी? काय बोलावं काय नाही, ह्याचं तरी जा ध्यान भान ठेवावं बाया. काय काय लोकांनी लय वैतागलाय बाय जीव ह्या लोकांनी. ह्यांना नाही राहिलं काम ना धंद आणि लागते ती दुसऱ्याच्या माग हात धुवून. नवराच दडवून ठेवला, लेकरच दडवून ठेवली, मीच दडवून बसली, मीच बाहेर आली. अरे काय हा चोरी आहे का? चोरी आहे मला? उगाच आपलं काहीतरी. हो का, त्याचमुळं माझं काय काय टायमाला लय टूप पिटती या, सांगते तुला. त्याच्यामुळे मी काय काय टायमाला हो का, आता बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं असतं, पूनम ताई व्हिडिओ टाका, व्हिडिओ टाका. व्हिडिओ टाकला की हाईच एका एका अर्धी काय म्हणतात ना, एका दर्जाला सवय लागलेली असते ना, रस्ता सोडून आडमार्गी पळायची. ती आडमार्गी पळाल्याशिवाय राहत नाही भाऊ बहिणींनी. त्याच्यामुळं मला बोलावं लागतं काय काय टायमाला. खोपडी सटकावत्यात खोपडी. हा घरचं झालं, घरचं झालं थोडं मग दारच्यानं धाडलं घोडं, अशी गत आहे त्या लोकांची. काय सांगावं हा. मला खुशालच म्हणतात दोडा, सकाळी पोरगी शाळेत निघाली ग पिली, आणि पिली शाळेत निघाली, अहो मामा येत होतं ती बोर चालू करायला मोटर. तर ती काय म्हणलं, उरक पळ लवकर इष्टी जाईल. तर काय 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 लोक ह्यात काय म्हणते ती हा की नवऱ्याला दडवून ठेवलाया, नवरा तिथंच हाया. आता दडवून ठेवाय काय मी पळवून आणला वय त्याला, तवा त्याला दडवून ठेवू. तीन लेकराचा बाप आहे की माझ्या, आणि कशाला दडवून ठेवू बाय? काय नवाल हाय बाया ही, हा पिडाचं पेंडक नवऱ्याला दडवून ठेवायला. घरदार त्याच हाय, भांडण तांडण कोणत्या नवरा बायकोत होत नाही?
सगळंच होत.
हा प्रत्येक नवरा बायकोत भांडण होतंय थोडा. मग काय बायका नवरा दडवून ठेवत्यात आणि नवरा बायकांना दडवून ठेवत्यात का काय? उगच काय तरी आपलं बोलायचं म्हण बोलायचं आणि दुसऱ्याचं तोंड खवळायचं आणि चार वांगाळ वाईट शब्द ऐकून घ्यायचा, अशी सवय लागली काय काय लोकांना भाऊ बहिणींनो या मीडियावर. आणि मीडियावर दुसऱ्याला सांगतात मीडियाचं भान ठेवाय, आणि ह्या पार ह्यांनी ह्या हजामत करून घालावली ह्यांचं भान. कुठे गेलं? ह्यांना राहिलंय का भान? काय बोलतोय आपण काय नाही त्याचं, उगच आपलं काहीतरी. आणि तुम्हाला माहित आहे पूनमताई तुमची नाही तर नाही कुणाला एक शब्द नाही बोलायची, पण एकदा जर हात धुवून मग मी पण मागं लागली त्यांच्यावानी. आणि मला टार्गेट करायचं म्हणल्यावर माझ्याकडून पण टार्गेट व्हायला तयार राहायचं. हा मी पण टार्गेट, मी पण ट्रोल करती, मला मग ट्रोल करणाराला मी बळच नाही कुणाच्या मागं लागत.
आणि नवऱ्याला घरात आणायचा, बाहेर सोडायचा का कुठं दडवून ठेवायचा, भगुल्यात घालून का काय म्हणतात त्या टिपाडात घालून का पेटीत कुलूप लावून का कपाटात कुलूप लावून, त्या प्रश्न माझा आहे. मी त्याच्या बरोबर 7 जन्माच्या गाठी बांधल्या त्या, का नाही बांधल्या? 7 जन्माच्या गाठी म्या बांधल्या ते ना. हा, मग तो अधिकार म्या घेतलाय, त्याला कुठं ठेवायचा ती. बाकीच्यांनी कशाला चुळ चुळचुळ मुंगळान पळी पळी तेल करत बसायचं बरं बिनकामाचं आणि डोकं खायचं. पावसा पाण्याची मजा घेऊन द्या की आखाड्याची, का माग लागता हात धुवून? होय, बरं आहे का नाही? उगाच लय टोक खात्यात माझं. त्याच्यामुळं आता मला काय काय ताई बहिणी म्हणले ते, पूनम ताई पुरी गेल्यावर शाळेत लाईव्हला या. लाईव्ह नाही येत मी. लाईव्हला मला आहे ना चार आया बाया येत्यात बोलायला, त्यांच्या संग बोलत बसावं लागतं या घरी माझ्या. आणि मग त्याच्यामुळं लाईव्हला आता सोशल मीडियावल्या पण भावा बहिणीला टाइम देते मी काय टायमाला लाईव्ह घेऊन संध्याकाळची ह्याची. पण आता सध्याच्या तर मला टाइम नाही भावा बहिणींनो लाईव्ह यायला. त्याच्यामुळं त्या बहिणीला सांगायचंय मला की आता मी काय लाईव्हला येत नाही, ज्यावेळेस मला टाइम भेटेल ना त्यावेळेस मी नक्की लाईव्हला येईन. आणि तुमच्या म्हणजे तुमचं मन नाही नाराज करणार मी. मला टाइम भेटल्यावर मी नक्की लाईव्हला येईन आणि तुमच्या संग पण बोलीन. सगळ्यांना वाटतंय पूनम ताईने बोलावं. आता घरी आल्यावर पण आता आत्या आली आणि तुमच्या संग लाईव्ह बोलते. आता आत्या नाही बरं, आमच्या जाऊ होत्या, परत दादाच्या या तिघी जणी परत भेटाय आलती, दोन आजोबा आलत, ती घडीभर बसली 10-15 मिनिटं. होय, आणि कुणाला लाईव्हला म्हणजे लाईव्हला बोलत बसल्यावर बंद करावं लागतं मग अचानक लाईव्ह कोण आल्यावर. त्याच्यामुळं लाईव्हला यायला मला टाइमच काढावा लागतो भाऊ बहिणींनो. त्या टायमाला मी लाईव्हला येते आणि लाईव्हला यायचं टायमिंग नसतं ना माझं. मग बऱ्याच भावा बहिणींचं ही होतं, मिस होतं लाईव्ह. मग आता मला बऱ्याच बहिणींचं कमेंट येतात की पूनमताई तुम्ही लाईव्ह यायचं टायमिंग सांगत नाही आम्हाला. आता टायमिंगला येतच नाही मी लाईव्हला, तर काय टायमिंग सांगू? त्याच्यामुळं म्हणलं चला लाईव्ह यायचं टायमिंग आता मी फिक्स ठेवत जाईन. जर कुणाला भावा बहिणीला म्हणजे काय काय भावा बहिणीला लाईव्ह यायला आहे ना ही होतं माहीत होत नाही मी लाईव्ह येऊन गेलेली, त्याच्यामुळं त्यांना बोलायला भेटत नाही. मग ती मला कमेंट करून म्हणतात पूनमताई तुम्ही कधी लाईव्ह आला आम्हाला सांगतच नाही. मग सगळ्याला सांगते मी लाईव्ह यायचं टायमिंग, जर आली तर संध्याकाळ, आज काय येणार नाही मी लाईव्ह, आज नाही बोलणार मी लाईव्ह. ऑलरेडी माझं दिवसभरच इथंच बायांनाच बोलू बोलू तोंड दुखतं या. लाईव्हला कवा मी ही करू काय म्हणतात तोंड वाजवत बसू, त्याच्यामुळं मग मी येत नाही लाईव्हला. टाईम भेटल्यावर मी लाईव्हला येईन आणि नक्की तुम्हाला सांगेन. चला मग भाऊ बहिणीनं, झालं का जेवण? जेवत होती मी पण आता जेवण ही झालंय माझं. आज मस्त खाल्ली, खिचडी खाल्ली, तांदळाची भाकर खाल्ली कोकणातल्यावानी, वाटाणं खाल्लं, मसाले भात खाल्ला, अजून गवारीची शेंग खाल्ली, अजून काय खाल्लं, काय खाल्लं ग? ध्यानात बाकीचं नाही ध्यानात राहिलेलं, उद्या सांगेन. चला मग, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. Bye bye.